Hi, hello, welcome back. तुमचं स्वागत आहे आमच्या नव्या कोऱ्या अशा यूट्यूब चॅनलवर. कशा आहात तुम्ही सगळेजण? नक्कीच मस्त असाल आणि असे स्वस्त असाल आणि असं तसंच आमचे व्हिडिओ बघत असाल. चल आता हे बघा, परम आहे ना, मध्ये बोलणार नाही असं होणारच नाही. पमा, चल इकडे ये. नाही हो काका, तुम्ही इकडे या. तुम्ही इकडे येऊन सांगा त्यांना, सांगा welcome back. तर आता वाजत आलेत 7. आज काही स्वयंपाकाचा आम्हाला ताण नाही आहे, कारण आज आहे मस्त आरामात बसून खायची वेळ. कारण आज आलाय भाऊ की जो बनवणार आहे स्वयंपाक आणि तो काय बनवतो, कसं बनवतो किंवा काय काय आम्हाला मस्त मस्त खाऊ घालतो ते तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. तर ते सगळं बघण्यासाठी ब्लॉग कंटिन्यू करा, स्किप अजिबात करू नका आणि व्हिडिओ कसा आवडला नक्की कमेंटमध्ये सांगा. आज स्वयंपाक बनवतोय पोरांचा मामा. पमा, ते जिलेबी कोण खाणार आहे? इथे का बरं ठेवली? कोणी आणली ती जिलेबी? मामांनी आणली. स्वयंपाक कोण करतय? परम, ते पाणी. मामा बनवणार आहे बटाटा वडा आणि पावभाजी. मामा आमच्या आता काहीच बोलत नाही. व्हिडिओ ऑफ झाला का मग लय आम्हाला गप्प करावं लागतं. <laughs> व्हिडिओ ऑन असल्यावर आम्ही काहीच बोलत नाही.
व्हिडिओ चालू असल्यावर नाही, स्वयंपाक करत असताना.
स्वयंपाक करत असताना आहे का? एकाग्रता पाहिजे.
करून एकदम स्वयंपाक बनवला.
हा, भाऊ बनवतोय आता पावभाजी. तुम्हाला दाखवते. हॉर्न वाजल्यावर का साहेब आले वाटतं. 8:30, 8:45 झाले का? अजून खिचडी लावायची आपल्याला. नवीन तिखटचा कलर आला ना हा?
लाल लाल कलर आलाय ना.
बोलशील का?
पावभाजी मसाला टाकला का?
नाही ना अजून.
टाकला वाटतं. अजून एक टाका ना थोडा.
दोघं दोघं टाकणार आहे.
नंतर टाकू राहू दे. नंतर हे शिजून होते सगळे.
बाई, लयच तेल सुटलंय.
तेल सुटलं नाही, तेल सोडावं लागतं.
सोडावं लागत? कस काय सोडतात तुम्ही? आम्हाला थोडं तुमचं
त्यात थोडंसं पाणी टाकलं का मग तो शिजतो ना कांदा आणि टमाटा, मग तो तेल पाणी सोडतो.
आमचे भाऊ काय म्हणता ना बोले, वहिनी बोलकी आहे का हो?
हा, मग काय.
आणि लवकरच यांचा पण रेसिपी चॅनल येणार आहे. वही करणारे भाऊ, बोलणारे वहिनी.
मग ते म्हणतील वहिनीला काही येतच नाही का? का हो?
मग.
ते म्हणतील काय भाऊच बनवून खाऊ घालतो.
भाऊच बनवतो आणि वहिनी फक्त बडबडच करते.
हा, म्हणतील भाऊच बनवून खाऊ घालतो बुवा.
वहिनीची नुसती बडबडच करते.
हा, म्हणशील वहिनीची लय मज्जा आहे.
हा.
तुम्हाला दाखवते आता स्टेप बाय स्टेप आम्ही पावभाजी कशी बनवतोय. इकडे शिजवलेला आहे बटाटा आणि फ्लावर.
आणि सोबतच वडे पण काढायचे.
हा, मग आपण सगळं दाखवू ना आज भाऊ काय काय स्वयंपाक करतो काय नाही.
त्याची पण तयारी चालू आहे.
त्याची पण तयारी चालू आहे. हा, इकडे चालू आहे वड्यांचं पीठ. भाऊ आहे तर मग काय मज्जाच आहे आता, स्वयंपाकाचं ताण नाही आम्हालाच का हो?
हा, दुसरं कोणीच करायचं नाही, फक्त त्यांनी करायचं, आम्ही हाताखाली द्यायचं.
<laughs> चालू आहे आता पावभाजी बनवणं. इकडे त्याने ते सगळं मिक्सर मध्ये, सॉरी ग्राइंडर मधून काढून घेतलं आणि मसाल्यामध्ये ऍड केलं. एक्सप्रेशन नाही आज आमचे.
नाही, देत आहे ना थोडे थोडे.
आले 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 एक्सप्रेशन. <laughs> नाही तर आमचे खूप एक्सप्रेशन राहता, असे राहता का? बर बर.
त्याच्यानंतर सोबत वड्याची पण तयारी चालू आहे.
वड्याची काय काय टाकलं?
हो, त्याच्यात टाकलंय लवंगी मिरची तिखटपणा येण्यासाठी, कोथिंबीरीच्या काड्या टाकल्या कारण त्याच्यानी चव येते.
हा, अद्रक
हा, अद्रक टाकलं, लसूण टाकलं, आता थोडा कढीपत्ता टाकू आपण आणि हे सगळं मिक्सरमधून दळून घेऊ.
दळून घेऊ.
हा, आणि मग त्याचे वडे बनवायचे.
म्हणजे दाखवतो की भाऊने केलंय, भाऊ करतोय मेहनत.
पण तयारी सगळी आपल्याला करून द्यावी लागते तिथे, त्याच्यामुळे तुम्ही असं नका समजू की भाऊ करतोय आणि वहिनी उभे आहे.
हा, भाऊ करतोय. ते फक्त आम्ही इकडून तिकडून मिक्स करायचं काम करतोय का हो शेठ?
काम तेवढं जास्त करतो आम्ही. हा,
शेठ आमचे काहीच बोलणार नाही.
ते बोललं जात नाही. त्या नळाचं पाणी आहे ना,
बहुतेक ते शेजारचं पाणी गेलं असेल अहो, म्हणून त्या नळाला पाणी नाही आलं का?
चालू आहे, चालू आहे.
ए मध्ये कॉर्पोरेशनच घे रे. आता वहिनीने फक्त शेवटचा हात फिरवलाय, बघितलंय भाऊने परफेक्ट केला का नाही.
हा, तो घट्ट, हा घट्टपणा वगैरे व्यवस्थित आला का नाही बघते मी.
काय?
तरी अजून कलर येईल त्याला थोडस.
हा, तेल येईल त्याला.
हा, तेल सुटेल इकडचं घ्या.
शेजारचं कॉर्पोरेशनचं शेजारी. आमच्याकडे 24 घंटे कॉर्पोरेशन आहे.
हो, चला आता वड्याची भाजीची तयारी करतोय.
थोडं टाक.
बटाटे वडे बनवायचे ना.
कढीपत्ता टाक.
थोड्याशा तेलात का?
हा, थोडीशीच तेल टाकायचं त्यात, कढीपत्ता,
इकडे होते
कढीपत्ता तडतडला का
कढीपत्ता जास्त टाक.
पावभाजी, तिकडे हे वड्याची.
कढीपत्ता भाजी टाकलाय ना, मिरची मिरा.
त्याच्यात नाही टाकायचं राहत कधी.
हा बस.
इकडे बटाटे त्याने मस्त बारीक चुरून घेतले.
गॅस बारीक करणं एवढा. कुठं जायचं का दुबईला?
चालू आहे आता भाजी बनवण्याचं काम.
आणि वहिनी करताय आता खिचडीची तयारी.
हो, खिचडी. पावभाजीवर काही राहिलं तरी खिचडी लागतेच घरात.
बिना खिचडीचं कधी जेवण होणार आहे का?
जेवण होतच नाही.
काय म्हणता? काय हो? ते वरती जाऊन बघावं लागेल काय झालेलं आहे. शिवाय ते वरचे वायफायचं ग्रीन लाईट येतो का तेवढं बघ रे बेटा. इकडे कांदे बटाटे खिचडीसाठी, पावभाजी, तिकडे होते वडे. करणार होतो आम्ही फक्त पावभाजी आणि खिचडी, त्यात भाऊने ऍड केला बटाटा वडा. अजून वहिनीचं चाललंय पाववडा. का हो? पाववडा पण का रे दादा?
पाववडा पण खाऊ ना.
नाही.
<laughs> दादा नाही म्हणतोय.
त्यांनी तुम्हाला बटाटा वडा आवडता, आम्हाला पाववडा आवडतो, एखादा करायला काय होतं?
वहिनीला तेलकट खाऊ द्यायचं नाही त्याला, म्हणून तो सांगतोय पाववडा नाही खायचा. का हो?
हा.
आता इकडे बसेल का कुकर? हा बसतोय.
हो, बसतोय ना.
बरे तिघी तिघी शेगड्या चालू आहे का हो?
हा, एकदाच होऊन जाईल स्वयंपाक, म्हणजे लवकर आवरलं जाईल.
हा, मामा मामीला लावले कामाला. आम्ही मस्त गंमत बघतोय का हो?
मग काय,
<laughs> एक दिवस आयत मायत. एवढा एवढं काय ठसका उठवला रे?
तरी निवडून द्या मला. तिखट
बोलते फोन में, फोन में.
कोल्हापुरी पावभाजी दिली मम्मी.
पावभाजी का वडापाव?
वडापाव कोल्हापुरी केलाय का पावभाजी?
वडापाव कोल्हापुरी आहे त्याचा.
वडापाव का?
केवढं त्याने ठसका उठवला आहे.
नुसतं खाणार आहे का?
हा नुसता खाणार आहे का? किती त्याचा ठसका तिखट आलाय,
झनझन छनछन केलाय त्याने, झनझन छनछन.
टेस्टी आहे, चव पाहून घ्या.
किती ठसका उठलाय त्याचा पाहिला का?
कसं
असा वडापाव तर मी आजच पाहतेय. आपण ते बटाटे त्याच्यात टाकतो का हो? कढईत?
ते दुकानदारवाल्याची पद्धत आहे.
याचं तर लईच वेगळं आहे.
आमचं आहे ना, एक दिवशी हॉटेल तयार होणार आहे.
हॉटेल ना
हो, कसं ते पायाशी.
चालू व्हिडिओ मध्ये मामा मामी आम्ही कुठे शांत राहणार नाही का हो?
मग काय, तीन वाटी घेऊ का?
हा घ्या ना.
आता जातोय तेल तळण्यासाठी. बस का?
हा बस बस रे, ते जास्त तेलाचं नाही संपत नाही माझ्याकडनं, आम्ही खात नाही जास्त तळलेलं तेल.
टाका तू.
हा
हा.
आम्ही
<laughs>
अवघड आहे बाई.
हा कोणत्या प्रकारचा वडापाव आहे रे? काय पोरग आहे बाई हे?
छोटू वडापाव आहे तो, छोटू.
छोटू, नाशिकचा छोटू का?
नाशिकचा छोटू वडापाव आहे तो.
तेव्हा काय करतोय पहा.
तुम्ही खाऊन बघा कशी टेस्ट आहे.
<laughs>
पण
या असे वडे त्याने आता इथे तळतोय. आणि हे पुन्हा पावमध्ये टाकून खायचे का रे?
नाही, तसेच खायचे.
असेच डायरेक्ट खायचे?
हो.
म्हणजे आपण वडापाव कसा खातो, पावमध्ये वडा टाकून. आमच्या भाऊचं टेक्निक, पावालाच भजी. म्हणजे याच्यात दोन कामं झाले माहिती का वहिनी?
हा.
पाव वडा पण झाला तुमचा,
हा, आणि वडापाव पण झाला.
त्याचा वडापाव पण झाला. याला म्हणता
डोकं.
डोकं.
पण खरं सांग, ये तू डोकं लावलंय का असं कुठं खातात का रे? असं कुठे हॉटेलला भेटतं का तू डोकं लावलंय? तू दिमाग लगाय क्या? बघू बरं हे कसं लागतं, खाऊन पाहू गरम गरम. इकडे लावलाय खिचडीचा कुकर. गॅस चालू आहे ना?
हो, चालू आहे.
हा, कारण 9:30 होत आले आता. Finally ready. अरे वा, खरंच असा भाऊ सगळ्यांना भेटो का वहिनी?
मग काय आयतं खायला भेटतं गरम गरम शिवाय.
किती डोकं लावेल. आता ही शिट्टी मध्येच झालेली आहे इकडे कुकरची. ही आहे पंखुडी.
पंकुडी हाय कर ना.
नाही का थोडं
पंखुडी, पंखुडी हाय कर ग.
एवढं भेटतं की
तुमची पंखुडी लाजते बाई.
जास्त आहे का?
हा, आज आमच्या तोंडातून हाय नाही निघत आहे.
आज पहिल्यांदाच आली ना ती कॅमेरा समोर.
तेव्हा हे तर बघून बघून भूक लागायला लागली वो. <laughs> बघून बघून भूक लागायला लागली का वहिनी?
ते करा ना, खाता खावा, चव घेऊन बघा ना तुम्ही कसा झालाय.
अ तर आता ते जर खायला बसलो तर पावभाजी नाही खाल्ली जाणार मग आमच्याकडून. हो ना ग पंकुडी? परम, तू खेळते? काय खेळते तू परम? तू काय खेळते? Ball ball Shamu मध्ये. सगळ्यांना भूक जोरात लागलेली आहे. वासाने तर भूक लागायला लागले का रे? शिवाय भूक लागली का? आ शिवाय पण बोला ना बाबा, काय झालंय काय माहिती.
शिवायला एक वडापाव द्या.
देऊ का रे गरम गरम?
दे शिवाय.
हे घे.
चला आता फायनली आम्ही खायला बसलो का तुम्हाला सांगते कसा झालाय. कसा झाला? छान झाला का? आवडला का हो?
टेस्टी.
आता शिवाच्या तोंडाला पाणी सुटतंय. पंकुडी छान बनवलं काकांनी. उन्नती, कशी झाली पावभाजी? कशी ग पंकुडी? समू, काहीतरी वेगळं उत्तर दे.
खूप गाण.
<laughs> जीजू, यम्मी. तुम्ही म्हणा टम्मी. <laughs> पमा, कशी झाली? तू खातोय बघा माझी बाय.
काय शिवाय वडापाव काय भाऊ, चल ये रे, ये इकडं.
हे पाय, इकडे आहे वडे, भाजलेले पाव. आता आम्ही मस्त खातो आणि मग नंतर तुम्हाला भेटतो.
देऊ का बनवून?
चला तर मग आता जेवण वगैरे झालं, सगळं आवरलं. आता इकडे चालू आहे किचनची साफसफाई. आणि छान बनवलं होतं सगळं, मस्त होती खिचडी पण, अजून वडे पण, पावभाजी पण, सगळं छान होतं. आज त्याने बनवलं आणि आम्ही आज मस्तपैकी आयतं मायतं काही न काम करता खाल्लंय आणि खूप सारं खाल्लं गेलेलं आहे, कारण रोज रोज आपणच बनवतो आणि आपणच खातो, त्यामुळे आपल्याला एवढं जेवण जातही नाही. तर मग चला, आजचा ब्लॉग इथंच एंड करूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, छान छान कमेंट्स करा आणि भाऊने जी रेसिपी दाखवली आहे, जे बनवलं आहे ते तुम्हाला कसं वाटलं तेही नक्की सांगा आणि असेच आमचे छान छान व्हिडिओ नेहमी बघत राहा. चला तर मग बाय, गुड नाईट, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.